राज्यात सध्या सर्वत्र उष्मा वाढला आहे. सध्याचं वाढतं तापमान पाहता गरज नसल्यास दुपारच्या वेळेत बाहेर पडणं, उन्हात फिरणं टाळावं. अशा वातावरणात उष्माघात होऊ शकतो, म्हणून काळजी घ्यावी. उष्माघात म्हणजे काय? कडाक्याच्या उन्हात काम केल्याने किंवा शरीरात उष्णता निर्माण झाल्याने त्रास होऊ लागल्यास त्यातील गंभीर प्रकार म्हणजे उष्माघात, किंवा ज्याला सनस्ट्रोक किंवा Heat stroke असंही म्हटलं जातं. ही एक जीवघेणी अवस्था असल्याचं डॉक्टर सांगतात. बाहेरचे तापमान खूप वाढले की शरीरातील थर्मोरेग्युलेशन बिघडते, शरीरातील क्षार आणि पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे उष्माघातामुळे मृत्यू देखील होऊ शकतो. भारतातील शहरं दिवसेंदिवस गरम का होत चालली आहेत? यापूर्वीही महाराष्ट्रासह देशभरात उष्माघातामुळे नागरिकांचा मृत्यू झाला. महाराष्ट्रात विशेषतः नागपूर, मराठवाडा या भागात उष्माघातामुळे दरवर्षी मृत्यूच्या घटना घडतात. राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश अशा काही उष्ण राज्यांमध्येही उष्णतेच्या तीव्र लाटांची झळ नागरिकांना सोसावी लागते. जून 2021 मध्ये कॅनडात रेकॉर्ड ब्रेक उष्णता वाढल्याने अनेकांचा मृत्यू झाला होता. उष्णतेची लाट आल्याने आणि अनेक शहरांमध्ये पारा 45 डिग्री सेल्सिअस पेक्षा अधिक वाढल्याने नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा दुष्परिणाम झाला होता. एखाद्या व्यक्तीला उष्माघात झाल्यास काय करावं? लोकांनी घाबरू नये, पण काळजी घ्यावी असंही हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. उष्णतेची लाट पाहता आवश्यक नसल्यास दुपारच्या वेळेत बाहेर पडणं टाळा, असं आवाहन हवामान खात्याने आणि मुंबई महानगरपालिकेने केलेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला कोणती उपाययोजना केली पाहिजे की जेणेकरून आपल्या बॉडीचं टेम्परेचर वाढणार नाही? तर त्यासाठी दर 3 ते 4 तासाने लघवीला जाणं आवश्यक आहे. त्यासाठी तेवढं पाणी शरीरात जायला हवं. लघवीचा रंग गडद पिवळा असल्यास शरीरात पाण्याची कमतरता आहे असं समजावं. उष्णतेच्या लाटेमुळे डोकेदुखी, थकवा तसंच सतत झोप येणं ही लक्षणे सुद्धा दिसतात. उष्माघाताची लक्षणे चक्कर येणे, उलट्या होणं, मळमळ होणं, शरीराचे तापमान जास्त वाढणं, पोटात कळ येणं, शरीरातील पाणी कमी होणं ही लक्षणे आढळल्यास किंवा एखाद्या व्यक्तीला उष्माघात झाल्यास काय काळजी घ्यावी याबाबत मुंबई महानगरपालिकेनेही काही सूचना केल्या आहेत. तर पहिला आहे, तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा. दरम्यानच्या काळात त्याला थंड सावलीच्या ठिकाणी झोपवावं. ओल्या कपड्याने त्याचं शरीर पुसून घ्यावं. त्याच्या डोक्यावर साधं पाणी टाकत राहावं. एकंदरीत त्याच्या शरीराचं तापमान कमी करण्याचा प्रयत्न करावा. त्या व्यक्तीला ORS किंवा लिंबू सरबत द्या. त्या व्यक्तीला जवळच्या डॉक्टरांकडे ताबडतोब न्या. उष्माघात जीवघेणा ठरू शकतो. आता बघूया उष्णतेची लाट म्हणजे काय. वेगवेगळ्या देशात तिथल्या भौगोलिक स्थितीनुसार उष्णतेचे वेगवेगळे निकष असू शकतात. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार समुद्र किनारजवळच्या प्रदेशात सलग 2 दिवस 37 अंश सेल्सिअस पेक्षा जास्त कमाल तापमान नोंदवलं गेलं.
किंवा सलग 2 दिवस तापमानात नेहमीपेक्षा 4.5 अंशाहून अधिक वाढ झाली तर उष्णतेचे लाट आल्याचं मानलं जातं. मुंबई आणि रायगड परिसरात अनेक ठिकाणी सध्या या दोन्ही गोष्टी घडताना दिसून येत आहे. शिवाय हवेतील आर्द्रतेमध्येही काही ठिकाणी घट झाली आहे. त्यामुळे एरवी दमट हवा असणाऱ्या या परिसरात उन्हाची तीव्रता आणखी जाणवते. कलाम तापमानातील वाढ 6.5 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असेल तर त्याला अतिउष्ण लाट किंवा सिव्हिअर heat wave असं म्हटलं जातं. आता बघूया आपण त्यासाठी काय काळजी घ्यावी. तापमानात अचानक झालेल्या या वाढीमुळे त्याचे गंभीर परिणाम मानवी शरीरावरती होऊ शकतात. सर्वसामान्य निरोगी व्यक्तीला अचानक झालेली ही तापमान वाढ सहन करता येऊ शकते, पण नवजात बालक, वयोवृद्ध व्यक्ती किंवा जुने गंभीर आजार असलेल्या लोकांवर याचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशा वातावरणात आपण काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. उष्णतेची लाट आल्यानंतर आपण थेट उन्हाच्या संपर्कात येणं टाळलं पाहिजे. शरीराचं तापमान शक्य तितकं थंड ठेवण्याचा प्रयत्न करावा. शरीरातील पाण्याचं प्रमाण संतुलित ठेवावं. तहान लागली नाही तरी मुबलक प्रमाणात पाणी प्यावं. ORS, लिंबू सरबत, तांदळाची पेज, ताक आदी पेय पिता येऊ शकतात. चहा, कॉफी, मद्यपान, सॉफ्ट ड्रिंक याच्यामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे ते टाळायला हवेत. हलक्या रंगाचे सुती कपडे परिधान करावेत. बाहेर पडल्यानंतर शक्यतो डोकं टोपी, रुमाल यांनी झाकावं. किमान 2 वेळा थंड पाण्याने आंघोळ करावी. या काळात काय काळजी घ्यायची यासाठीच्या सूचना मुंबई महानगरपालिकेने सोशल मीडियावर देखील दिलेल्या आहेत. उन्हात विशेषतः दुपारी 12 ते 3 या काळात बाहेर जाणं टाळा. तापमान जास्त असताना बाहेर असाल तर थकवणाऱ्या क्रिया या हालचाली करू नका. वेळोवेळी पाणी पित राहा. तहान लागली नाही तरीही पाणी पित राहा. घराबाहेर पडताना हलके फिकट रंगाचे सुटसुटीत सुती कपडे घाला. डोळे झाकण्यासाठी गॉगल्स, छत्री किंवा टोपी, बूट चपला वापरा. अल्कोहोल, चहा, कॉफी, कार्बोनेटेड ड्रिंक्स या सगळ्यांमुळे शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे ही पेय टाळा. प्रथिनाचं प्रमाण जास्त असलेले अन्न टाळा आणि शिळं अन्न खाऊ नका. जर तुम्ही उघड्यावर उन्हात काम करणार असाल तर टोपी, छत्री वापरा. ओला नॅपकिन वापरून डोकं, मान, चेहरा आणि हातपाय पुसा. पार्क केलेल्या बंद वाहनामध्ये लहान मुलं, पाळीव प्राण्यांना सोडू नका. तुम्हाला चक्कर येत असेल, आजारी वाटत असेल तर ताबडतोब डॉक्टरांना भेटा. ORS, lassi, तोरणी म्हणजेच तांदळाचे पाणी, लिंबू सरबत, ताक अशी घरगुती पेय पिणं फायद्याचं ठरेल. याने शरीराचं पाण्याचं प्रमाण कायम राहील. प्राण्यांना आडोशाला ठेवा, त्यांना पुरेसं पाणी द्या.
घर थंड ठेवण्यासाठी पडदे किंवा झडपा लावा आणि रात्रीच्या वेळी खिडक्या उघड्या ठेवा. पंखे, ओला नॅपकिन वापरा. थंड पाण्याने आंघोळ करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रमैत्रिणींनो, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या 3Fitness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला नक्की आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या ह्या चॅनलबद्दल माहिती मिळेल. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.